नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
तळे विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे गोम वेदक विद्या मंदिर आणि कला वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय तळा यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाबद्दल कुतूहल निर्माण करण्याबरोबरच त्यांच्यातील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी विज्ञान प्रदर्शन कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे, उद्घाटक उपाध्यक्ष श्री पुरुषोत्तम मुळे आणि विश्वस्त मारुती शिर्के गुरुजी यांची उपस्थिती होती. समवेत प्राथमिक विभागाचे चेअरमन श्री किरण देशमुख, वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब यादव, शाळेचे पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे, प्राध्यापक पाटील NC, परीक्षक डॉक्टर हर्षद सोनावणे, डॉक्टर परशुराम अभंगे, सर्व विज्ञान आणि गणित शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते. या विज्ञान प्रदर्शनात सोलार पंप, स्मार्ट सिटी, नैसर्गिक शेती, वेस्ट मॅनेजमेंट, गणितीय प्रतिकृती आणि संख्या, homemade vacuum cleaner, electricity generation from solid waste, carbon purification, हृदय, जलशुद्धीकरण, प्रोजेक्टर, आध्यात्मिक धूप कांडी, exhaust fan, air pollution solution, water purification project, water purifilter, औषधी वनस्पती, अलार्म, ॲग्रिकल्चर सिक्युरिटी सिस्टीम, नैसर्गिक स्रोतापासून विद्युत निर्मिती, woman safety pen, rainfree stadium, स्वच्छता आणि आरोग्य, घरगुती कॉक्रोच स्प्रे, वनौषधी गुणकारी कडुलिंबाचे तेल, chargeable table fan, human development resources, transport and communication, कचरा व्यवस्थापन, रुग्णालयातील कचऱ्याचे विभक्तीकरण, पायथागोरस थेरम, अन्न, आरोग्य आणि स्वच्छता, पूररोधक घर आदी विषयांवर विद्यार्थ्यांनी प्रतिकृती तयार केल्या होत्या. याचं परीक्षण डॉक्टर हर्षद सोनावणे आणि डॉक्टर परशुराम अभंगे यांनी केलं. दरम्यान पाचवी ते आठवी आणि नववी ते 12वी अशा दोन गटात निबंध, प्रश्नमंजुषा आणि वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर स्पर्धेसाठी परीक्षण म्हणून प्राध्यापक पाटील NC, Shri Suhas Wavekar, प्राध्यापक बोळेगावे IB, प्राध्यापक जमादार ST, प्राध्यापक कसबे PP, प्राध्यापक वाडीकर KJ, प्राध्यापक शिंदे BD, प्राध्यापिका कुलकर्णी BS, Shri Vitthal Renukar, प्राध्यापक भुरे TN, Shri Vinayak Mahadkar, सौ जयश्री मचे, श्री मल्लिकार्जुन दौडमनी, सौ मुतंगे मॅम, श्री रोहित भागवत, श्री बागुलसर, दिव्या वडके आदींनी उत्तम परीक्षण केलं. उद्घाटनाप्रसंगी संस्थेचे उपाध्यक्ष पुरुषोत्तम मुळे, चेअरमन किरण शेठ देशमुख यांनी विज्ञान प्रदर्शनाचे महत्त्व पटवून देऊन विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शास्त्रज्ञांचे आत्मचरित्र वाचण्याचा सल्ला दिला. प्रतिकृती पाहण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. प्रतिकृती, निबंध, प्रश्नमंजुषा आणि वक्तृत्व स्पर्धेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष श्री चंद्रकांत रोडे यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं.
उद्घाटनाचे प्रास्ताविक प्राध्यापक भुरे TN, स्वागतगीत आणि ईशस्तवन श्री रोहित भागवत, श्री सुहास भोईर आणि विद्यार्थ्यांनी सादर केले. निवेदन श्री सुहास वावेकर तर आभार पर्यवेक्षक श्री महादेव लोकरे यांनी मानले. सदर विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी श्री विनायक महाडकर, सौ जयश्री मचे, प्राध्यापक भुरे TN, प्राध्यापक शिंदे BD, प्राध्यापक जमादार ST, प्राध्यापक वाडीकर KJ, Divya Wadke, गोमवेदक विद्यामंदिर आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
विद्यार्थ्यांनी केलेले प्रयत्न म्हणून आम्हाला दोघींनाही आवडलं आहे. फक्त मला थोड्याशा सूचना वाटतात की वर्किंग मॉडेल करण्यावरती जास्त भर द्यावा किंवा त्या त्या इयत्तेमध्ये जे काही लेसन्स आहेत त्याचं ॲप्लिकेशन मुलांनी जास्त केलं तर चांगलं होईल. पण विद्यार्थ्यांनी प्रयत्न म्हणून छान केले. 2-3 प्रयोग आम्हाला खूप आवडले त्यातले.
विज्ञान प्रदर्शन, त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा याचं आयोजन काल आपण सर्व शिक्षक वृंदांनी केलं. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी अथक परिश्रम घेऊन हे सगळं नियोजन केलं त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये ज्यांनी सहभाग दर्शवला त्या सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना पारितोषिकं मिळाली त्यांचं सुद्धा विशेष अभिनंदन करतो. आणि काल उद्घाटन झाल्यानंतर मला थांबायला मिळालं नाही, पण मी ते सर्व पाहिलं. त्याच्यामध्ये विशेष करून कचऱ्यापासून विद्युत निर्मिती, कचऱ्याची विल्हेवाट लावणं किंवा ह्या सगळ्या काही गोष्टी त्याच्यामध्ये ज्या काय होत्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आजच्या काळामध्ये गरज असलेल्या गोष्टींवर हे सगळ्या गोष्टी ह्या प्रतिकृती तयार केल्या होत्या असं मला वाटतंय. कालच्या या प्रतिकृती बघण्यासाठी विशेष आपण सगळ्या नगरसेवकांना बोलवलं असतं तर फार बरं झालं असतं, किंवा सीओ मॅडमला पण खरंच नेमकी 11 वाजता एक अचानक बैठक लागली होती, की त्यांनी जर पाहिलं असतं तर निश्चितच वाटलं असतं की आपल्या तळा शहरातलं सुद्धा नियोजन अजून आपल्याला बदललं पाहिजे. तयारी झालेली आहे बदलण्याची, परंतु आपल्या देशामध्ये प्रत्येक गोष्टीला लोकशाहीच्या माध्यमातून मतमतांतर असल्यामुळे विरोध असतो आणि त्याच्यामुळे ते थोडंसं काम रखडलं, पण भविष्यामध्ये ते होईल. आणि सर्व विद्यार्थ्यांनी मेहनत घेऊन त्यांच्या सर्व वर्ग शिक्षकांनी किंवा त्या विषयाच्या शिक्षकांनी त्यांना जे जे काय सहकार्य केलं असेल ते पाहून निश्चितच मला आनंद झाला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार आणि अभिनंदन व्यक्त करतो. असंच चांगलं काम विद्यार्थ्यांनी करावं. कुठल्या विद्यार्थ्याचं नाव घेणं म्हणजे ते कुठेतरी म्हणजे हे राहील, परंतु काही विद्यार्थ्यांना सलग 1-2 वेळा पारितोषिक याच्यामध्ये मिळाली, विशेष करून ती गोठेकर नावाची जी मुलगी आहे तिला किंवा अन्य काही विद्यार्थ्यांना, ह्या सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे आपण पुढे जाऊन आपल्या तळाच्या ह्या शाळेचं नाव मोठं करावं अशी तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.